आज दिनांक 17 ऑगस्ट 2024, दप्तरमुक्त शाळा आणि आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत एक सुंदर असा आम्ही खेळ घेतला आहे. इयत्ता चौथीचे विद्यार्थी आहेत. प्रत्येकाच्या मागे चार ग्रुप बनवलेले आहेत आणि या चारही ग्रुपच्या मागे मागचा जो विद्यार्थी आहे, प्रत्येक ग्रुपमध्ये सात विद्यार्थी आहेत आणि याच्या तोंडामध्ये पेन पकडून इना इला पास करायचा आहे, यांना त्याला पास करायचा आहे. असं पास करता करता शेवटच्या विद्यार्थी जो कोणी पहिला तिकडे पोहोचवेल आणि न पाडता, खाली न पाडता जो कोणी पोहोचवेल तो गट विनर होईल. ठीक आहे, तो गट विजय होईल. आता आता कोणी पाडायचं नाही. हा, रेडी ना? सगळ्यांना नियम समजले? पाडायचं नाही आता. मी एकदा परत, आता एकदा आपण प्रॅक्टिस घेतली आहे, आता परत आपण एक घेऊ. हा, आता पाडायचं नाही आहे. हा, रेडी आहे? मी शिट्टी वाजवीन, शिट्टी मारल्याबरोबर तुमचा वेळ सुरू होईल. रेडी? हा, आरामात घ्या, आरामात घ्या. हा, चला, बाद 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 बाद. आरामात घ्या, आरामात घ्या. तुम्ही निघा, सगळे निघा. हा ग्रुप निघा, बाहेर निघा. हा ग्रुप बाहेर निघा, हा ग्रुप बाहेर निघा. चला, आरामात निघा, बाहेर निघा आरामात. चला, बाहेर होऊन जा, बाहेर बाजूला, बाजूला. आरामात, आरामात. बाद बाद, ग्रुप बाद. चला, बाहेर निघा. पडला, पडला तुमच्या, गेला, गेला. आरामात घ्या. हो. तरी पण शेवटपर्यंत यांचा राहिला. हा ग्रुप कोणता? जय महाकाल ग्रुप. लास्ट पर्यंत इथं पोहोचवायचं होतं, पण तरी पण त्या बाकीच्या तिन्ही ग्रुपच्या शेवटपर्यंत यांचा कप यांच्या तोंडामध्ये राहिला. त्यामुळे हा महाकाल ग्रुप विजयी झालेला आहे. टाळ्या वाजवा महाकाल ग्रुपसाठी. Very good.